प्रेक्षको नमस्कार. MASHAL News नेटवर्कमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आम्ही आज मुलाखत घेणार आहोत, बातचीत करणार आहोत बाळ्यामामा म्हात्रे यांच्याशी. नुकताच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. म्हणजे खरं तर शिवसेनेचं संपर्क प्रमुख पद सोडून ते राष्ट्रवादीमध्ये गेलेले आहेत आणि राष्ट्रवादीमध्ये जाऊन ते लोकसभेची निवडणूक लढवणार आहे असं म्हणतायत. नेमकं काय घडलंय की नेमकं काय घडणार आहे हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. मामा नमस्कार.
नमस्कार.
नुकताच तुम्ही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आणि पहिली मुलाखत ही तुम्ही मशालला देताय.
हो.
मशालवर तुमचं साहजिकच प्रेम आहे. तुम्ही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय तो केवळ लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी असं म्हटलं जातं. नेमकं काय?
मी जो काय राष्ट्रवादीत प्रवेश केलेला आहे, महाविकास आघाडीकडून लढण्याची, लोकसभा लढण्याची माझी खूप इच्छा आहे आणि म्हणूनच माझा एक प्रयत्न असेल की राष्ट्रवादीत प्रवेश करून राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या नेतृत्वाखाली, महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढण्याची माझी इच्छा आहे. मी एक इच्छुक उमेदवार आहे आणि म्हणूनच मी राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे.
असं सांगितलं जातं की ही जागा जी भिवंडीची आहे ती परंपरागत काँग्रेसची आहे. काँग्रेसचा त्याच्यावर दावा आहे, क्लेम आहे त्यांचा. अशा परिस्थितीमध्ये ती जागा राष्ट्रवादीला मिळेल का?
बघा, हे तर मी आत्ताच सांगू शकत नाही, परंतु प्रयत्न करणं हे माझं काम आहे.
हां.
आणि राहिला विषय काँग्रेस का राष्ट्रवादी का शिवसेना, तर हे वरिष्ठ बसून ठरवतील. परंतु माझा विश्वास आहे की ही सीट राष्ट्रवादीच्या वाट्याला नक्कीच येईल असा माझा विश्वास आहे. आणि समजा उद्या काय बदल होत असेल तर तो बदल देखील मी स्वीकारायला तयार आहे.
म्हणजे समजा ही सीट शिवसेनेकडे गेली किंवा काँग्रेसकडे गेली तर त्याही पक्षातून उभं राहण्याची तुमची तयारी आहे?
नाही, नाही, त्या पक्षातून उभं राहायची तयारी नाही, पण जे उमेदवार असतील त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहील.
हां. म्हणजे जरी तिकीट मिळालं नाही आणि महाविकास आघाडीच्या कोणालाही तिकीट मिळालं तर त्यांच्या पाठीशी तुम्ही ठामपणे
तरीसुद्धा नक्कीच नक्कीच त्यांच्या.
नाही. पण निवडणुकीला अवकाश असताना आपण राष्ट्रवादीमधून उभे राहिला, म्हणजे राष्ट्रवादीमध्ये आपण प्रवेश केलेला. पहिली गोष्ट, राष्ट्रवादीकडे चिन्हच नाही आहे. म्हणजे ते चिन्ह घड्याळचं मिळेल की ते अजित पवार गटाकडे जाईल की कोणाकडे जाईल. म्हणजे तुमच्याकडे चिन्ह नसताना तुम्ही ही डेअरिंग करणं किंवा अजून तिकिटाचं काही खरं नसताना बाळ्यामामांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाऊन प्रवेश करणं.
बघा, विषय चिन्हाचा जर असला तर आपण पाहिलं असेल शिवसेनेचं चिन्ह जेव्हा गेलं त्याच्यानंतर जे MASHAL चिन्ह मिळालं, मला वाटतं काही मिनिटात संपूर्ण भारतामध्ये काही मिनिटात ते चिन्ह गेलं.
हां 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 चिन्ह ते पोहोचलं.
कारण आज मीडिया एवढी पॉवरफुल आहे की ह्या सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत काही मिनिटात पोचतात, त्याच्यासाठी तासांचा देखील अवधी लागत नाही. असं हा एक तो विषय आहे किंवा चिन्ह कुठलंही असू दे, पण शेवटी महाविकास आघाडीचे इथले कार्यकर्ते यांचं जे काही बळ आहे त्या बळावर, त्याच्यावर माझा विश्वास आहे आणि म्हणून मी इच्छुक आहे.
त्यांच्या म्हणजे मतदारांच्या बळावर आपण निवडणूक लढवणार असं तुमचं म्हणणं आहे.
हो हो, शेवटी मतदार राजा आहे.
पण तिकडे कपिल पाटील हे एक बलाढ्य उमेदवार आहेत, म्हणजे भारतीय जनता पार्टीमधून आता ते मंत्री आहेत, दोनदा खासदार झालेले आहेत आणि त्यांच्या समोर तुम्ही उभे राहणार आहात. जिंकण्याची शक्यता किती आहे?
बघा, माझा विश्वास आहे. मी जसं बोललो का मी बलाढ्य असेल किंवा ते बलाढ्य असतील, मोठे असतील, हे ती काळ आणि वेळ आणि मतदार, म्हणून म्हटलं मतदार राजा, ते ठरवतात कोण बलाढ्य, कोण कमजोर, कोण निवडणूक जिंकणार.
हो.
शेवटी हा मतदारांचा विषय आहे. परंतु एका विश्वासाने मी या निवडणुकीला सामोरं जाण्यास तयार आहे.
तुम्ही निवडणूक लढवणार?
असं तिकीट मिळालं तर नक्कीच लढवणार आणि माझा विश्वास आहे की मिळेल असा माझा विश्वास आहे.
शरद पवारांशी काय चर्चा झाली?
नाही, शेवटी ते आता इंडिया आघाडीत जे ठरेल त्यानुसारच होणार आहे पुढं.
हां
परंतु पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली मी अगोदर देखील 1.25 वर्ष 1.5 वर्ष काम केलं होतं.
हां
खूप छान चांगल्या प्रकारे काम केलं होतं आणि एक परिवारातील सदस्य अशा प्रकारे जी काही कार्यकर्त्यांशी, प्रमुख पदाधिकाऱ्यांशी जे काय आदरणीय पवारसाहेबांचे संबंध असतात ते मी जवळून पाहिलेले आहे आणि म्हणूनच त्यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा काम करण्याची माझी इच्छा झाली.
हां
जरी मी लोकसभेला इच्छुक असलो तरीसुद्धा महत्त्वाचं ते देखील आहे की त्यांच्या नेतृत्वाखाली माझी काम करण्याची इच्छा आहे.
म्हणजे तुमचं तिकीट जवळपास फिक्स झालेलं आहे.
नाही, असं मी आता बोलू शकत नाही, परंतु मी तुम्हाला सांगितलं, मला विश्वास आहे की हां, शेवटी बघा, आपण सगळे पत्रकार सुज्ञ मंडळी आहात, आज मतदार देखील सुज्ञ आहेत.
हां, का ते तिकीट देतील? हां
हे सगळं जे होतंय हे मतदानाचं एक सर्वेक्षण असतो.
हां
या सर्वेमधून जे काही नाव पुढे येईल किंवा ज्या नावाला पसंती मिळेल त्या नावाला म्हणजे त्या माणसाला तिकीट मिळेल. त्याच्यामुळं त्या गोष्टीत माझा विश्वास आहे.
पण शेवटचा माझा प्रश्न असा आहे की तुम्ही शिवसेनेमध्ये आधी होता, आत्ता शिवसेनेशी म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांशी किंवा एकनाथ शिंदे साहेबांशी सध्याचे संबंध तुमचे कसे आहेत?
नाही, चांगले आहेत ना एकदम.
म्हणजे बिघडले नाही?
दोघं.
म्हणजे उद्धव ठाकरे तुम्हाला स्वीकारतील उमेदवार म्हणून?
हो, प्रश्नच येत नाही. बघा, शेवटी काय आहे, राजकारण हा वेगळा भाग आहे. राजकारणाच्या पलीकडचे संबंध ही आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि म्हणूनच एकमेकांचे प्रत्येकाशी संबंध असतात.
हां हां
आणि महाविकास आघाडी शेवटी 3 पक्षांचा आहे, 4 पक्ष असतील, 5 पक्ष असतील, कारण आणखीही वंचित आघाडीचा विषय असेल किंवा इतर काही पक्ष असतील, हे देखील त्याच्यात आता सामील होणार आहेत.
हां.
तर एकंदरीत या सगळ्या पक्षांची जी महाविकास आघाडी आहे, तर त्याच्यामुळे महाविकास आघाडीत ज्या पक्षाच्या वाट्याला तिकीट जाईल त्या पक्षाचा तो अधिकार असेल कोणाला तिकीट द्यायचं, आणि बाकी सगळे पक्ष हे स्वीकारायला तयार असतील, एवढं नक्की.
हां. नाही, माझा थेट प्रश्न होता, उद्धव ठाकरे हे तुम्हाला स्वीकारतील का? किंवा उद्धव ठाकरे गटाशी तुमचं काही बोलणं झालंय का?
नाही, तसं काय बोलणं झालेलं नाही, परंतु उद्धव साहेब मला स्वीकारतील याची मला खात्री आहे, मला माझा विश्वास आहे, उद्धव साहेब मला स्वीकारतील.
हां, म्हणजे उद्धव साहेब स्वीकारतील, शरद पवार साहेबांनी स्वीकारलेला आहे. राहिला प्रश्न काँग्रेसचा. काँग्रेस
काँग्रेसही स्वीकारेल. ॲक्च्युली आपण ग्राउंड बेसला जर गेले भिवंडीमध्ये 2019 आपल्याला माहिती असेल की काँग्रेसच्या 32 नगरसेवकांनी राजीनामा दिला होता माझ्यासाठी.
हां हां.
म्हणजे असं नाही मी बोलत का काँग्रेस मला स्वीकारेल का नाही स्वीकारेल, तर आजही ही सगळी मंडळी, आजही त्यांच्या सगळ्यांची इच्छा आहे ना का मी लढावं म्हणून, पण शेवटी तिकीट कुठल्या पक्षाला देईल हे महत्त्वाचं आहे. परंतु सगळी मंडळी, सगळे नगरसेवक असतील किंवा सगळे कार्यकर्ते असतील, हे ताकदीने माझ्यासोबत उभे राहतील असा माझा विश्वास आहे.
प्रेक्षको, भिवंडी लोकसभा निवडणूक लढवण्याच्या आधी पहिली मुलाखत बाळ्यामामा म्हात्रे यांनी MASHALला दिलेली आहे. खरं तर ते 2019लाच इच्छुक होते, मात्र त्यांची संधी हुकली. आत्ता मात्र ते पूर्ण तयारीनिशी मैदानात उतरलेले आहेत आणि जवळपास म्हणजे त्यांची उत्तरं गोलमाल असली, अजून काही झालेलं नसलं, ठरलेलं नसलं सांगत असले तर ती राजकीय भाषा आहे. एवढं मात्र नक्की की शरद पवार यांनी त्यांच्या डोक्यावर हात ठेवलेला आहे. उद्धव ठाकरे यांच्याशी त्यांची चर्चा झाली असेल, काँग्रेसची त्यांच्याशी चर्चा झाली असेल आणि त्याच्यानंतरच बाळ्यामामा यांना प्रवेश दिला असेल. खरं तर जर त्यांना तिकीट मिळालं नाही तर ती त्यांची राजकीय आत्महत्या ठरेल असं MASHALने आधीच जाहीर केलं होतं. आत्ता मात्र त्यावर शिक्कामोर्तब झालंय की बाळ्यामामा म्हात्रे हे भिवंडी लोकसभा मतदारसंघ लढवणार आहेत.